नमस्कार, टी व्ही फिफ्टी वनच्या या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. आपल्या परिसरातील ताज्या बातम्या व चालू घडामोडींचे अपडेट्स आपल्या फोनवर मिळवण्यासाठी टी व्ही फिफ्टी वनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातम्यांचे नोटिफिकेशन्स मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
नांदेड जिल्ह्यातील आलेगाव शिवारात शुक्रवारी सकाळी एक थरारक आणि संतापजनक अपघात घडला, ज्याने संपूर्ण परिसराला हादरवून सोडले. हळद काढणीच्या कामासाठी मजुरांना घेऊन जाणारा एक ट्रॅक्टर अचानक नियंत्रण सुटून वीस फूट खोल विहिरीत कोसळला आणि या भीषण घटनेत आठ महिलांचा मृत्यू झाला तर तीन जण गंभीर जखमी झाले. मृतांमध्ये हिंगोली जिल्ह्यातील गुंज गावातील दोन तरुणींचा समावेश आहे, ज्यांचे लग्न काही दिवसांवर आले होते. हा अपघात सकाळी साडेसात वाजता घडला, जेव्हा ट्रॅक्टर अरुंद आणि खराब रस्त्यावरून वेगाने जात होता. प्रत्यक्षदर्शींच्या मते ट्रॅक्टर अचानक डळमळला आणि क्षणार्धात तो विहिरीच्या काठावरून खाली कोसळला. पाण्याने तुडुंब भरलेल्या विहिरीत ट्रॅक्टर बुडालं आणि मजुरांच्या किंकाळ्या हवेत घुमल्या.
या थरारक घटनेचा आवाज ऐकून गावकरी धावले, पण त्यांच्यासमोर फक्त पाण्यात बुडालेला ट्रॅक्टर आणि त्याखाली दबलेल्या मजुरांचे हात दिसले. ट्रॅक्टर चालवणारा चालक हा अवघ्या पंधरा वर्षाचा अल्पवयीन मुलगा होता, जो अपघातानंतर घटनास्थळावरून पळून गेला. या धक्कादायक खुलाशाने संतापाची लाट उसळली. एका लहान मुलाला इतक्या जणांचा जीव हाती देणारे हे कोणते शहाणपण, अशी संतप्त प्रतिक्रिया ग्रामस्थांनी व्यक्त केली. ट्रॅक्टर मालकाने स्वतःचा खर्च वाचवण्यासाठी हा बेजबाबदार निर्णय घेतल्याचा आरोप नागरिकांकडून होत आहे. स्थानिक पोलीस, अग्निशमन दल आणि गावकऱ्यांनी सहा तासाच्या अथक प्रयत्नातून पाणी उपसून ट्रॅक्टर बाहेर काढला. एक एक मृतदेह बाहेर येताना उपस्थितांचे डोळे पाणावले, तर काहींनी संतापाने मालकाला शिव्या घातल्या. जखमींना रक्तबंबाळ अवस्थेत रुग्णालयात हलवण्यात आले. अपघाताचे कारण अद्याप अस्पष्ट असले तरी खराब रस्ता आणि चालकाला अनुभव नसणे ही प्रमुख कारणे असल्याचा अंदाज आहे. या घटनेमुळे आलेगाव आणि गुंज गावात शोक आणि संतापाचे वातावरण आहे. पोलिसांनी ट्रॅक्टर चालक आणि मालकाविरुद्ध गुन्हा दाखल केला असून तपास सुरू आहे. स्थानिकांनी या निष्काळजीपणाला जबाबदार व्यक्तींवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे.